अरे दुनिया करते ती ना, तुम्हाला दुनिया करते ती, पण तुम्ही हा गावचा एवढा मोठा विश्वासघात करू राहिले
तुम्ही पहिलं मला एक सांगा, तुम्ही नुसतं मराठा समाजाचे सरपंच आहे का एवढं सांगा.
का? तुम्ही पद विकत आणले कुठून सनी? विकत आणलं असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही, मंगेश भाऊ, तुला काही अडचण झाली गावापासून? काय असं आलं तुला काय अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामुळे द्यायचा? तू ते बाकीचं सोडून दे, तू गावातलं पाय, तू राजीनामा तर सोडून दे, तुमचे काय तर राजीनामा काही करा.
तू गाव सोडून जरी बाहेर दुनिया कर, आम्हाला त्याची जरूरत नाही. पण गावामध्ये जर काही करत असेल यात्रा तुला वाटत असेल ना असेल तसं तर हे आयरे गेले समजू नको.
काय देतो बुवा तू राजीनामा? काय एवढं एवढं दम मारणार?
आम्ही तुमच्यासोबत फिरलो बाबा, आम्ही लोकांना आश्वासन दिले, त्या कामात अजून 5% बी काम आपलं पूर्ण झालं नाही. मग काय करायचं बाकीच्या लोकांचं? बाकीचे कामाच काय नाही आपल्याला.
तुला विश्वास कशामुळे टाकला लोकांनी?
नाही नाही, आमच्या जांगीत मोठं झालं असेल ना तर मग सांग तुमचं काहीच अधिकार नाही.
तुला
मी मग पद विकत आणले, मी तुमच्या भुरसट पद घेतलं नाही असं सांगा आम्हाला. मग आम्ही पाहू काय करायचं ते.
लोक आम्हाला विचारू ना की आम्ही
आपण ना समजा वाईट होऊन दुसऱ्यांना मग फायदा काय येऊ?
समाजासाठी
समाजासाठी आम्ही या समाजात आहे बाबा.
गावकऱ्यांनी म्हणून हे करून दिलेलं आहे ना, पण
सरपंचाचा राजीनामा येतं काय?
समज नाही का?
मग आमच्या मुखात दात नाही भेटतात सगळ्याच्या 50 लोक तर मागे फिरले.
बाकीच्या याच्यात
एक काळा कुत्रा यायला तयार नाही.
याला तुला गावकऱ्याची माफी मागावंच लागल आणि हा निर्णय मागे घेणंच लागल. सरपंच तुम्ही एक काम करा, 4-5 गाड्या बोलवा, 4-5 गाड्या बोलवा, त्या गाड्या आम्ही बसतो. आम्हाला त्याला कोणी घेऊन चालत होतं, आम्ही आंदोलन करतो. नाही आज या दारातूनच उठत नाही आम्ही. आज सरपंचाच्या दारात आंदोलन आहे आमचं. हा निर्णय तुम्हाला मागे घ्यावाच लागणार आहे आणि हा त्वरित मागे घ्या.
आजरी कटिंग करून ठेवली सगळ्या गावामध्ये, ती पूर्ण करणं आणि चालला हे करला
आंदोलन करते सगळ्या गोष्टी तुम्हालाच करता येते असेल तर काही भाग नाही. हे पोरं बी पेटून घेऊन पेटून घेतील उद्याकडे. याचं काय भानगडी राजीनामा देऊ राहिले तुमचं?
राजीनामा द्यायला.
विचार करू नये, विचार करू नये, तुला विचार करावा लागेल.
विचार काय नाही, तुम्ही आम्हाला विचारला होता का विचार करायच्या ऐवजी?
हा
तुम्ही विचारलं पाहिजे ना सगळ्याला अगोदर. तुम्ही तुमच्या मनात कसं
असं नका करू बाबा.
आम्हाला चाला घेऊन कुठं? अरे कुठं तो फाशी दोन्ही चाला घेऊन आम्हाला.
आपण सगळे धडपड करायला आहे, तसं काही विषय.
तो माणूस मारला आलता, आम्ही मारला येतो, आम्ही मारला तिकडं.
याच्या अगोदर 10 मेले आरक्षण काही भेटलं नाही भाऊ.
पण हे गावात हा कलंक लावू नको आम्हाला.
याच्या अगोदर 10 मेले आम्ही त्यांच्यावर आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला काही म्हणणं नाही असं. पण तुमचा बळी देऊन सरपंच पदाचा बळी देऊन आरक्षण भेटणार आहे का?
आज एक मैदानामध्ये 10 लाख लोक होते, 10 लाख काय होणार झालं ते?
भेटत असेल पदाचा बळी देऊन, पदाचा राजीनामा देऊन जर आरक्षण भेटत असेल तर पदाचा राजीनामा द्या तुम्ही.
ते एक ठेंगा काय होणार आहे?
तुम्हाला माहिती आहे का भेटतो ना आरक्षण? आम्ही गावचा विकास करासाठी सरपंच तुम्हाला निवडून दिलं, त्याचा राजीनामा का राहिले कसा देऊ राहिले?
ते चालू असेल दुनिया, आम्ही बळी द्यायला, आम्ही सोबत बळी द्यायला तयार आहे. आणलेलं आहे म्हणल्यावर कशासाठी आणलेलं आहे जनतेनं?
अजिबात जमत नाही रे. हा गावचा निर्णय गावात, गावाचा निर्णय गावात झाला पाहिजे.
काय बाकी
आम्हाला कोणी घेऊन आम्ही येतो, विनोद भाईकडे येतो, पंचायत यायला तयार आम्ही.
शिष्टमंडळाशी काय घेणं आहे? सरपंच हा गावचा आहे,
हा निर्णय इथे घ्यावा लागेल. एवढे एक जाती जमातीच्या लोकांना निवडून दिलं तुम्हाला, अजिबात चालणार नाही. हे गावची पब्लिक इथं निर्णय झाला पाहिजे आणि इथे निर्णय करून आम्हाला घेऊन चाला कुठं.
तुमचं स्टेटमेंट तुम्ही सध्या वापस घ्या, तसं आम्ही इथून उठणार नाही, जाणार नाही.
कारण की हा गावचा निर्णय तो पूर्ण याचा असेल समाजाचा, पण
तुम्ही ऐका बरं का, सरपंच पदाचा राजीनामा कॅन्सल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पाहिजे.
मंगेश साबळे राजीनामा द्यायचा निर्णय पाठीमागा घेतलाच पाहिजे. जर राजीनामा पाठीमागा वापस होत नसेल तर इथं जिथल्या तिथं भेटतील. तुम्हाला अंगावर पेट्रोल घेऊन लोटता येणार नाही.
आम्ही सुद्धा इथून उठणार नाही.
तुम्हाला जे अशातला काही भाग नाही. तुम्हाला हे निर्णय मागा घ्यावाच लागेल.
जागेवर इथल्या इथंच निर्णय मागा झाला पाहिजे.
सरपंच पदाचा राजीनामा देणं चालणार नाही.
असताना चार गाड्या भरून पुढे यायला तयार तुमच्यासोबत, पण राजीनाम्याचं जर कधी नाव काढतं याद राखा. आत्ताच्या आता इथे शब्द द्या, मी माघार घेतो म्हणून गावची माघार मागा.
गावला माफी मागा तुम्ही. हा, माझ्याकडून चुकला म्हणून सनी.
साधी सुधी चूक समजून आले की तुम्ही एक ठिकाणानं काय करायचं, आमची चार लोकांची मदत मागा.
नाही, पण ते असं नाही करायला पाहिजे ना, राजीनामा म्हणजे
नाही नाही, पण लोकांसोबत आणि लोकांसोबत कोणाला विचारलं तुम्ही?
हजार लोकांनी दिलेलं
आम्हाला विचारायचं
यांना माघारी घेतली तो राजीनामा देत नाही.
राजीनामा द्यायचा नाही.
बस संपला विषय.
हा, ती माघार घेतली ना.
अजिबात नाही द्यायचा.
जालना जिल्ह्यात मराठा आंदोलनकर्त्यांवर झालेल्या लाठीचार्जचे संतप्त पडसाद उमटले. maharashtra त उमटले. लाठी हल्ल्याचे निषेध म्हणून छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्रीमध्ये एका सरपंचाने स्वतःची कार पेटवून दिली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. वर्षभरापूर्वीच घेतली होती सरपंचाने गाडी. मंगेश साबळे यांनी लाठी हल्ला प्रकरणी राज्य सरकारचा निषेध करत स्वतःची गाडी पेटवून दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश साबळे यांनी वर्षभरापूर्वीच ही चारचाकी गाडी घेतली होती. मात्र काल झालेल्या मराठा आंदोलनकर्त्यांवरच्या हल्ल्याचा निषेध करत त्यांनी फुलंब्री येथील पालफाटा येथे आपलं वाहन जाळून टाकला. यावेळी मंगेश साबळे यांच्यासोबत काही मराठा आंदोलकही होते. स्वतःला जाळून घेऊ माध्यमांना प्रतिक्रिया देताना मंगेश साबळे म्हणाले होते, आमच्यावर, आमच्या लोकांवर हल्ला होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही स्वतःची गाडी जाळली, पुढे आम्ही स्वतःला जाळून घेऊ आणि असा निषेध व्यक्त करत सरकारने 2 दिवसाच्या आत ज्यांनी हा लाठीचार्ज केला त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतःला जाळून घेऊ. फडणवीसांचा निषेध केला. निषेध जालन्यात झालेल्या लाठी हल्ल्याप्रकरणी मंगेश साबळे यांनी केला. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील निषेध केला. फडणवीसांचा धिक्कार असो अशी घोषणाबाजी त्यांनी यावेळेस केली. मंगेश साबळे म्हणाले की जालन्यात न्याय हक्कासाठी मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे, मात्र इथं आपल्या लोकांवर काठ्या पडत असतील, आमच्या आई बहिणींच्या डोक्यातून रक्त निघत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाचा रास्ता रोको पार पडला. छत्रपती संभाजीनगरमध्ये शनिवारी सकाळी 9:30 वाजल्यापासून सिडको बसस्थानक चौकात मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. मराठा आंदोलकांवरील लाठी हल्ल्याचा सर्व स्तरातून विविध मार्गाने निषेध केला जात आहे. राज्य सरकार व पोलीस प्रशासनाच्या हुकुमशाही धोरणाविरोधात छत्रपती संभाजीनगरमधील मराठा क्रांती मोर्चांच्या समन्वयकांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. गावाला वीज मिळावी म्हणून सरपंच अंडरवेअरवरच महावितरणाच्या कार्यालयात पोहोचला. ते सरपंच होते गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे. गावामध्ये विहिरी खणण्यासाठी लाच मागितली जात असल्याच्या मुद्द्यावरून थेट 2 लाखांच्या नोटा उडवत अनोखं आंदोलन गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी केलं होतं आणि यांचं हे आंदोलन राज्यभर चर्चेत होतं. अशा प्रकारे साबळे यांनी गावासाठी अनोखं आंदोलन करण्याची काही पहिलीच वेळ नाही आहे. यापूर्वी त्यांनी गावासाठी अशा प्रकारची आंदोलनं केली. एकदा तर त्यांनी गावातील वीज प्रश्न सोडवण्यासाठी थेट महावितरणाच्या कार्यालयासमोरच कपडे काढून आंदोलन केलं होतं. नेमकं घडलं काय होतं तर औरंगाबाद संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावामध्ये 2 ट्रान्सफॉर्मर जळाल्याने शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचे हाल होत होते. यातील एक ट्रान्सफॉर्मर अनेक दिवसांपासून बंद होता, तर दुसरा ट्रान्सफॉर्मर 4 दिवसापूर्वी जळाला होता. ग्रामपंचायतीकडून अनेकदा मागणी करूनही दखल घेत नसल्याने शेवटी गावचा नवनिर्वाचित सरपंच मंगेश साबळे यांनी 2 जानेवारी रोजी थेट अंगावरील कपडे काढून अर्धनग्न अवस्थेत आळंद येथील महावितरण कार्यालय गाठलं. त्यांचा हा अवतार पाहून अधिकाऱ्यांची भांबेरी उडाली. यामुळे तत्काळ प्रशासन यंत्रणा हलली व त्यानंतर दुपारपर्यंत दोन्ही ट्रान्सफॉर्मर गावात हजर झाले. जिथे अशा कामांना महिने लागतात तिथे एका दिवसात महावितरणाने ट्रान्सफॉर्मर दिल्याची चर्चा ही पंचक्रोशीमध्ये होती. सरळ मार्गाने विनंती केली तेव्हा गेवराई पायगा येथील एक ट्रान्सफॉर्मर डिसेंबर महिन्यात 15 दिवसांपासून बंद होता. यामुळे पाणी असूनही शेतकरी हवालदिल झाले होते. ट्रान्सफॉर्मर लागत असेल तर पहिले वीज बिल भरा अशी अट महावितरणाने घातली होती. रब्बीचे पिकं डोळ्यासमोर सुकत असल्याने शेतकरी अधिकाऱ्यांना गयावया करीत होते. पण गावातील पाणी पुरवठ्यासाठी असलेला ट्रान्सफॉर्मर 4 दिवसांपूर्वीच जळाला. यामुळे ग्रामस्थ पाण्यावाचून कासावीस झाले.
यासाठी प्रयत्न करूनही महावितरणाचे अधिकारी ऐकत नव्हते. गावात नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करणारे काँग्रेसचे मंगेश साबळे हे सरपंचपदी निवडून आलेले आहेत. त्यांनी अधिकाऱ्यांना विनंती केल्यानंतर वीज बिल भरायला सांगितलं होतं. तर म्हणजे अशा पद्धतीचे आंदोलन करते आणि धडाडीचे सरपंच म्हणून गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांची ओळख आहे. आता त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने लक्षात येईल अशी आंदोलनं त्यांनी नेहमीच केलेली आहेत. त्याचबरोबर आता त्यांनी मराठा आंदोलकांच्या वरती झालेल्या लाठीचार्जचे संतप्त पडसाद उमटलेले आहेत. त्यांनी त्यांची स्वतःची कार जाळून घेतलेली आहे. शिवाय गावामध्ये असंख्य पद्धतीचे वेगवेगळे आंदोलनं करत त्यांनी गावचा विकास साधलेला आहे. आणि मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये आता त्यांनी एक घोषणा केलेली होती की ते सरपंच पदाचा राजीनामा देणार आणि आंदोलन हाती घेणार. पण गावकरी हे देखील त्यांच्या सोबत आहेत. गावकऱ्यांनी त्यांना विनवणी केलेली आहे, शिवाय त्यांना दम पण दिलेला आहे की तुमची गरज आम्हाला जास्त आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं काम करत आहात, ज्या तळमळीनं गावासाठी काम करत आहात, ती तळमळ आम्हाला माहिती, आम्ही जाणून आहोत आणि म्हणून तुम्ही गावासाठी सरपंच राहणं आम्हाला गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा देऊ नये. तुम्हाला जिथं जायचं असेल तिथं आम्ही तुमच्यासोबत येऊ. तुम्ही एकट्याने मारायचं नाही, मारायचं तर आम्ही सगळे मरू, असं म्हणत गावकऱ्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. एका लढणाऱ्या सरपंचाला गावकऱ्यांनी दिलेला हा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा आहे. कारण जो व्यक्ती लढतो तो दोन हाताने लढत नाही तर 12 हाताने लढतो, त्याच्या मागे ते 12 हात उभे राहतात. गावकरी आपला संपूर्ण सपोर्ट मंगेश साबळे यांना दिलेला आहे आणि तुम्ही राजीनामा देऊ शकत नाही, तुम्ही राजीनामा देणार नाहीत अशी विनंती वजा आदेशच त्यांना दिलेला आहे. प्रेमाचा आदेश आहे, गावकऱ्यांकडून मिळालेलं हे प्रेम आहे. मंगेश साबळे हे खरंच सद्गदित होऊन ही सगळी गोष्ट बघत असताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तर मंडळी, या अशा धडाकेबाज आणि गावचा विकास करणाऱ्या सरपंचाच्या सोबत अख्खं गाव उभं राहिल्याने एकच मोठी बातमी सध्या बनलेली आहे. निश्चितच ही महत्त्वाची बातमी आहे. कुठलाही लढणारा माणूस ज्यावेळेस लढतोय त्यावेळेस त्याच्या मागे अशा पद्धतीनं उभं राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि सरपंच म्हणून ज्यांनी महाराष्ट्रभर कीर्ती मिळवलेले असे मंगेश साबळे हे एक उत्तम उदाहरण आहे सरपंच पदाचं. ते शिकलेले आहेत, त्यांना सगळ्या गोष्टींची जाण आहे. शिवाय ग्रामस्थांच्या प्रश्नांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करत त्यांनी गावाचे सगळे प्रॉब्लेम एक एक करून सॉल्व्ह करण्याचा विडा उचललेला आहे. आतापर्यंत बरीचशी कामं त्यांनी केली आहे, भविष्यात खूप सारी कामं तुमच्याकडनं करून घ्यायची आहे असं म्हणत गावकऱ्यांनी त्यांना राजीनामा देण्यापासून थांबवलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.